पशुपालन व दुग्ध व्यवसाय. शेतकऱ्यांसाठी उपयुक्त पशु व त्यांच्या जाती. म्हशीच्या जाती: हरियाणाची मुहा, गुजरातची मेहसाना, जाफराबादी, सुरती, पंढरपुरी, उत्तर प्रदेशची भादवरी. गायींच्या देशी जाती: पंजाबची साहिवाल, सिंध प्रांतची लाल सिंधी, जुनागडची गीर, लातूर उस्मानाबादची देवनी, कच्छची काँक्रेज, कर्नाल आणि हिस्सारची हरियाना. गायींच्या परदेशी जाती: लंडनची होल्स्टीन फ्रिजन, न्यू जर्सी बेट येथील जर्सी, स्वित्झर्लंड येथील ब्राऊन स्वीस, रेड डेन. संकरित जात: होल्स्टीन फ्रिजन, जर्सी आणि गीर यांच्या संकरातून निर्माण झालेली फुले त्रिवेणी. शेळीला गरिबाची गाय म्हणतात. शेळीच्या जाती: संगमनेरी, उस्मानाबादी, कोकणकन्या, बीटल, बार्बेरी, जमनापारी, कच्छी, सुरती. मेंढीच्या जाती: दख्खनी, संगमनेरी, माडग्याळ. मेहसाणा ही म्हैस सुरती व मुर्हा यांच्या संकरातून निर्माण केलेली आहे. होलदेव ही गाय होल्स्टीन फ्रिजन व देवणी यांच्या संकरातून निर्माण केलेली आहे. शेळी पालनासंदर्भात Maharashtra त शहीद गोवारी स्मृती शेळी पालन सहकारी संस्था कार्यरत आहे. पशुपालनाबाबत राष्ट्रीय स्तरावर Maharashtra त अनेकदा गोपालरत्न पुरस्कार मिळाला आहे. Maharashtra त उत्कृष्ट गाई म्हशींच्या स्पर्धा आयोजित करून विजेत्या पशुपालकांना पशुधन मित्र सन्मान दिला जातो. कोंबड्या, बदक व एमू हे पक्षी अंडी व मांसोत्पादनासाठी पाळले जातात.